नमस्कार विद्यार्थी आणि पालकांनो, या ठिकाणी आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र शासन, समर हॉलिडे ऍक्टिव्हिटी पॅकेट इयत्ता तिसरी, विषय आहे गणित. या गणित विषयाचं समर हॉलिडे ऍक्टिव्हिटी पॅकेट कशा पद्धतीने सोडवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच पाहूया. प्रश्न पहिला आहे, खालील काही संख्या दिल्या आहेत, या संख्येमधील अंकाखाली रेष मारली आहे त्याची स्थानिक किंमत ओळखा. पहा आता 115 ही संख्या दिली आहे आणि एका खाली रेष मारलेली आहे, त्याची स्थानिक किंमत किती आहे? पहा एकक दशक म्हणजे 10 ही काय आहे त्याची किंमत आहे. पहा स्थानिक किंमत. त्यानंतर 252 ही संख्या आहे, किती 252, 2 खाली रेष मारलेली आहे. पहा एकक दशक आणि शतक, शतक म्हटल्यावर 2 शतक म्हणजे किती झाले 200. त्यानंतर 16 ही संख्या आहे, 6 खाली काय केलेलं आहे, रेष मारलेली आहे, मग 6ची आपल्याला स्थानिक किंमत लिहायची. पहा एकक म्हणजे 6 एकक म्हणजे 6 ही त्या 6ची किंमत होणार आहे. त्यानंतर 178 यामध्ये 7च्या खाली रेष मारलेली आहे, म्हणजे पहा 7ची किंमत काय आहे, एकक आणि दशक, दशक म्हणजे 7 दशक 70. त्यानंतर पहा या ठिकाणी 43 आहेत, एकक स्थानी 3 आहेत, मग 3ची किंमत किती आहे 3. त्यानंतर 109 पहा एकक दशक 0 दशक 0 म्हणजे या ठिकाणी 0 ही या शून्याची किंमत राहणार आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खाली दिलेली गणिते सोडवा. 16 12 अधिक 16, पहा 12 अधिक 16 किती होतात 28 होतात. त्यानंतर 16 अधिक 16मध्ये किती मिळवल्यानंतर उत्तर 20 येणार आहे, मग 16 ते 14मध्ये किती मिळवल्यानंतर उत्तर 20 येणार आहे, तर 14मध्ये 6 मिळवल्यानंतर 20 येणार आहे, म्हणजे 6 या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर कितीमध्ये 7 वजा केले तर उत्तर 10 येणार आहे, तर 17मध्ये 7 वजा केले तर उत्तर किती येणार आहे 10 येणार आहे, म्हणजे 17 लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर 4 गुणिले 5 किती होतात, 5 4 पंचे 20 होतात. 2 गुणिले 7 किती होतात, बेसाती 14, म्हणजे 14 उत्तर लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा आता प्रश्न तिसरा आहे, तुम्हाला घरात असलेल्या एका वर्षाची दिनदर्शिका किंवा कॅलेंडर बघा आणि खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता या ठिकाणी दिनदर्शिका दाखवलेली देखील आहे, त्या दिनदर्शिकेचा उपयोग करून आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. तर पहिला प्रश्न आहे, मे महिन्यात 5 वेळा आलेल्या वारांची नावे लिहा. पहा आता 1, 2 आणि 3 तारखेचे वार, पहा 31 तारखेचा महिना असेल, मे हा 31 तारखेचा महिना आहे, मग 1, 2 आणि 3 तारखेचे वार किती वेळा येतात, 5 वेळा येतात.
त्याचबरोबर पहा, 30 तारखेत जर महिना असेल तर 1 आणि 2 तारखेचे वार 5 वेळा येतात. म्हणजे या ठिकाणी बघितलं तर 1 तारखेचा वार बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, म्हणजे 1, 2 आणि 3 तारखेचे वार या ठिकाणी किती वेळा येणार आहेत? 5 वेळा येणार आहेत. यावर्षी तुमचा वाढदिवस कोणत्या वारी आला आहे? पहा, आता प्रत्येकाचा वाढदिवस या ठिकाणी लिहायचा आहे. पहा, आता माझा पहा या ठिकाणी लकीली मे महिना दाखवला आहे आणि माझा महिना म्हणजे माझा वाढदिवस हा मे महिन्यातच असतो, 23 मेला, म्हणून मी या ठिकाणी लिहिलं आहे गुरुवार. तुमचा वाढदिवस कोणत्या वारी आहे ते तुम्ही त्या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर मे महिन्याच्या अगोदर व नंतरचा महिना कोणता? पहा, आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे नंतर, बरोबर? म्हणजे अगोदरचा महिना एप्रिल आणि नंतर मे आणि मे नंतर जून, म्हणजे अगोदर एप्रिल आणि नंतर जून महिना. त्यानंतर चौथा प्रश्न आहे पहा, मे महिन्यात कोणते सण आलेले आहेत? पहा, आता मे महिन्यामध्ये कोणते सण आलेले आहेत? तर मे महिन्यामध्ये पहा 1 मे, बरोबर? 1 मेला काय आहे? महाराष्ट्र दिन, त्यानंतर अक्षय तृतीया आणि बुद्ध पौर्णिमा, अशा पद्धतीचे हे 3 सण मे महिन्यामध्ये आलेले आहेत. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, तुमच्या आईचा व बाबाचा वाढदिवस कोणत्या महिन्यात येतो हे आईबाबांना विचारून लिहा. पहा, म्हणजे आईबाबांचा वाढदिवस कोणत्या महिन्यात येतो ते आईबाबांना विचारून या ठिकाणी लिहायचं आहे. मी लिहिलंय पहा 18 डिसेंबर आणि 23 मे अशा पद्धतीचे आईबाबांचे वाढदिवस या ठिकाणी लिहिले. तुम्ही तुमच्या आईवडिलांना विचारा आणि त्या पद्धतीने लिहा. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, तुम्ही तुमच्या घराबाहेरील रस्त्याच्या कडेला थांबा आणि 15 मिनिटांमध्ये रस्त्यावरून कोणकोणती वाहने किती वेळा जातात याची नोंद घ्या व त्यावरून तुमच्या वहीमध्ये आलेख काढा. पहा, आता या ठिकाणी आलेख काढायचा आहे. मी या ठिकाणी फक्त काय किती वेळा आलेत आणि गेलेत हे लिहिलेलं आहे. तर माझ्या घराच्या म्हणजे ग्रामीण भागामध्ये घर असल्यामुळं जास्त काही रहदारी नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी पहा उदाहरण दिले, बस 4 वेळा गेली. आता दोन चाकी वाहने, दोन चाकी वाहनं आपल्या घराच्या बाहेर जायचं, रस्त्याच्या कडेला 15 मिनटं थांबायचं आणि नोंद घ्यायची आहे एका वहीमध्ये. तर पहा, दोन चाकी वाहने 10 वेळा गेली, रिक्षा 0 वेळा, म्हणजे रिक्षा येतच नाही त्याच्यामुळे लिहिलंच नाही. पहा, डंपर 1 वेळा गेला, ट्रक 0 वेळा, सायकल 2 वेळा गेलं. अशा पद्धतीने हे वाहनं 15 मिनिटांमध्ये किती जाता ते लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, खाली दिलेले शाब्दिक उदाहरणे सोडवा. पहा, सागरच्या घरी 24 आंबे होते, त्यातील काही आंबे त्याने योगेशला दिले. आता सागरकडे 16 आंबे आहेत, तर सागरने योगेशला किती आंबे दिले असतील? पहा, आता सागरकडे 24 आंबे होते, बरोबर? काही आंबे योगेशला दिले आणि उरले किती? 16 उरले. मग 24 मधून 16 गेले तर उरले 8, म्हणजे सागरने 8 आंबे योगेशला दिले, म्हणून त्याच्यामध्ये त्याला 24 आंब्यापैकी 16 आंबे शिल्लक राहिले, म्हणजे त्याने काय केलं? 8 आंबे योगेशला दिले. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, योगिताकडे योगिताचे वय 15 वर्ष आहे व तिच्या भावाचे वय 22 वर्ष आहे, तर दोघांच्या वयातील फरक किती? पहा आता योगिताचं वय 15 वर्ष, तिच्या भावाचं वय 22 वर्ष. मग 22मधून 15 वजा केले 7 वर्ष, म्हणजे दोघांच्या वयातील फरक किती होणार आहे? 7 वर्ष होणार आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, सलमाकडे 34 रुपये होते, त्याने 25 रुपयाची वही खरेदी केली, तर आता सलमाकडे किती रुपये शिल्लक राहिले असतील? पहा सलमाकडे किती 34 रुपये होते, त्याची 25 रुपयाची वही खरेदी केली, मग 34मधून 25 वजा करावे लागतील, बरोबर. मग 34मधून 25 गेले, पहा या ठिकाणी 9 रुपये उरले, म्हणजे सलमाकडे 9 रुपये या ठिकाणी शिल्लक राहिले. त्यानंतर चौथा प्रश्न आहे पहा, धीरजकडे 37 गोट्या आहेत, त्याने खेळताना काही गोट्या जिंकल्या, आता त्याच्याकडे 45 गोट्या झाल्या, तर धीरजने खेळात किती गोट्या जिंकल्या असतील? पहा धीरजकडे किती 37 गोट्या होत्या, बरोबर, आणि त्याच्याकडे किती झाल्या? 45 गोट्या झाल्या. मग 45मधून 37 वजा केले, पहा 45 वजा 37 केले, उत्तराला 8, म्हणजे त्याने 8 गोट्या जिंकल्या. किती गोट्या जिंकल्या? 8 गोट्या जिंकल्या. त्याच्याकडे 37 गोट्या होत्या, त्याने आणखी 8 गोट्या जिंकल्या, म्हणून त्याच्याकडे किती गोट्या झाल्या? 45 गोट्या झाल्या. त्यानंतर विशाखाच्या घरी 12 केळी होत्या, बाबाने बाजारातून अजून 6 मोसंबी आणल्या, तर विशाखाच्या घरी एकूण किती फळं झाली असतील? पहा म्हणजे विशाखाच्या घरी 12 केळी म्हणजे 1 डझन केळी त्यांनी आणली होती आणि बाबाने अजून 6 मोसंबी आणल्या, म्हणजे या ठिकाणी 12 अधिक 6 18 फळे झाले, म्हणजे 1.5 डझन या ठिकाणी फळं झाले. 12 नग म्हणजे 1 डझन आणि 6 नग म्हणजे अर्धा डझन, म्हणजे असे 12 आणि 6 18 फळे म्हणजेच 1.5 डझन या ठिकाणी फळं या ठिकाणी विशाखाच्या घरी झाले. त्यानंतर सहावा प्रश्न आहे पहा, सलमाकडे काही रुपये होते, तिच्या अम्माने तिला 8 रुपये दिले आणि तिच्याकडे 18 रुपये झाले, तर सलमाकडे सुरुवातीला किती रुपये असतील? पहा सलमाकडे काही रुपये, तिच्या अम्माने 8 रुपये दिले, तिच्याकडे 18 रुपये झाले, बरोबर. म्हणजे 18 वजा 8, 18 वजा 8 केले तर 10, म्हणजे सुरुवातीला सलमाकडे किती रुपये होते? 10 रुपये होते. पहा हे जे उदाहरण आहे ते समीकरणाच्या स्वरूपात देखील मांडता येतात, परंतु समीकरण एवढ्या लवकर तुम्हाला इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांना नको, म्हणून या पद्धतीने काय केलेलं आहे, सोडवलेलं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, एका खोक्यात 6 आंबे आहेत, तर अशा 4 खोक्यामध्ये मिळून किती आंबे असतील? पहा एका खोक्यात 6 आंबे, 4 खोक्यामध्ये किती? मग 6 गुणिले 4, 6 चौक 24, 24 आंबे, म्हणजे एका खोक्यात 6 आंबे तर 4 खोक्यामध्ये किती आंबे राहणार आहेत? 24 आंबे राहणार आहेत.
त्यानंतर मयूरच्या शेतात एक बाग आहे, त्याने एका रांगेत 4 झाडे लावली, बागेत अशा 6 रांगा आहेत, तर मयूरच्या बागेत एकूण किती झाडे असतील? पहा, एका रांगेत 4 झाडे, बागेत 6 रांगा, मग एकूण झाडे, मग 6 गुणिले 4, 6 चौक 24, म्हणजे मयूरच्या बागेत एकूण 24 झाडे असतील. त्यानंतर नववा प्रश्न आहे पहा, एका वहीची किंमत 15 रुपये आहे, तर 7 वह्यांची किंमत किती होईल? पहा, एका वहीची किंमत 15 रुपये, तर 7 वह्यांची किंमत 15 गुणिले 7, 15 सत्त 105, म्हणजे 105 रुपये ही 7 वह्यांची किंमत झाली. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, सुधा दुकानात गेली, तिने 37 रुपयाची 1 किलो साखर खरेदी केली, तिने दुकानदाराला 100 रुपयाची नोट दिली, दुकानदार तिला 63 रुपये माघारी देईल. हे रुपये माघारी देत असताना कोणकोणत्या नाणी व नोटा वापरून परत करील? पहा, आता या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे 63 रुपये कसे विभागले गेले, कसे रुपये त्याने माघारी दिले. तर या ठिकाणी मी लिहिलं आहे 1 रुपये 3 नाणी देईल, 1 रुपयाची 3 नाणी किती रुपये होतील? 3 रुपये. 10 रुपयाची एक नोट 10 आणि 50 रुपयाची एक नोट 50, म्हणजे असे 63 रुपये, म्हणजे रुपयाचं 3 नाणी, 10 रुपयाची एक नोट आणि 50 रुपयाची एक नोट, या पद्धतीने तो नोटा परत करेल. तुम्ही तुमच्या पद्धतीने लिहिला तरी चालेल, फक्त त्याची एकूण बेरीज किती आली पाहिजे? 63 रुपये आली पाहिजे. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, खाली दिलेल्या वस्तू कोणत्या एककामध्ये मोजतात ते लिहा. पहा, आता साखर कशामध्ये मोजली जाते? तर किलोमध्ये मोजली जातं, बरोबर. त्यानंतर दूध कशामध्ये मोजलं जातं? लिटरमध्ये. केळी डझनमध्ये मोजल्या जातात. दोन गावातील अंतर कशामध्ये मोजलं जातं? तर किलोमीटरमध्ये मोजलं जातं. सोनं कशामध्ये मोजलं जातं? ग्रॅममध्ये. पाणी कशामध्ये मोजलं जातं? तर लिटरमध्ये मोजलं जातं. त्यानंतर पहा, आठवा प्रश्न आहे, खालील वाक्य बरोबर की चूक ते लिहा. दोन गावातील अंतर सेंटीमीटरमध्ये मोजतात, हे विधान कसं आहे? चूक आहे. दोन गावातील अंतर कशामध्ये मोजतात? तर किलोमीटरमध्ये मोजतात. या ठिकाणी सेंटीमीटर दिलंय म्हणून हे चूक आहे. पहा, आता मी दुकानातून 2 किलो साखर आणली, बरोबर. साखर किलोमध्येच मोजतात म्हणून या ठिकाणी हे विधान काय आहे? बरोबर आहे. मी दुकानातून 2 किलो साखर आणली. त्यानंतर तिसरं आहे, माझी उंची 50 किलोमीटर आहे असं आपण म्हणतो का? तर नाही म्हणत. हे विधान या ठिकाणी चूक आहे. आपण उंची कशामध्ये? फुटामध्ये मोजतो किंवा सेंटीमीटरमध्ये मोजतो. या ठिकाणी किलोमीटरमध्ये दिलंय म्हणून हे विधान काय आहे? चूक आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे पहा, माझ्या बाबांनी सराफाच्या दुकानातून 3 किलो सोने खरेदी केलं, हे विधान कसं आहे? या ठिकाणी चूक आहे. सोनं कशामध्ये मोजतात? ग्रॅममध्ये किंवा तोळ्यामध्ये, बरोबर. मग या ठिकाणी किलोमध्ये मोजतात का? तर नाही, म्हणून हे विधान या ठिकाणी चूक आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे पहा, माझ्या घराच्या दरवाजाची उंची 7 फूट आहे, हे विधान कसं आहे? या ठिकाणी बरोबर आहे. म्हणजे दरवाजाची उंची ही कशामध्ये मोजली जाते? फुटामध्ये मोजली जाते, म्हणून हे विधान या ठिकाणी बरोबर आहे. अशा पद्धतीने आज आपण इयत्ता तिसरी जे समर हॉलिडे ऍक्टिव्हिटी पॅकेट आहे आदिवासी विकास विभागाने विद्यार्थ्यांसाठी दिलेलं, त्या ॲक्टिव्हिटी पॅकेटचा इयत्ता तिसरीच्या गणित विषयाचे जी उत्तरं आहेत ती उत्तरं या ठिकाणी पाहिलेली आहेत. अशा पद्धतीचं हे जे गणित विषयाचे प्रश्न आहेत ते विद्यार्थ्यांनी सोडवायचे आहेत.